युनेस्कोने 2023च्या आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन कोणत्या देशातील मुली आणि महिलांना समर्पित केला? Option 1 Iran, option 2 Afghanistan, option 3 Israel, option 4 Vietnam. Correct answer आहे ऑप्शन 2 अफगाणिस्तान. आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन, इंटरनॅशनल डे ऑफ एज्युकेशन, दरवर्षी 24 जानेवारीला साजरा केला जातो. 2023मध्ये हा दिवस युनेस्कोने अफगाणिस्तानातील मुली आणि महिलांना समर्पित केला. कारण ऑगस्ट 2021मध्ये तालिबान सत्तेत आल्यानंतर अफगाणिस्तानमध्ये मुलींना माध्यमिक शाळेत आणि विद्यापीठात जाण्यास बंदी घालण्यात आली. यामुळे लाखो मुली शिक्षणापासून वंचित झाल्या. युनेस्कोने या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि मुलींच्या शिक्षणाच्या हक्कासाठी हा दिवस त्यांना अर्पण केला. म्हणून 2023चा आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन हा अफगाणिस्तानातील मुलींना समर्पित करण्यात आला.